ईश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत भगवान वैराग्य मूर्ती वामन भाऊ महाराज, भारत माता की जय. वाऊगाची भ्रम नको देवा, अनेक मागणे अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ नेई नामस्मरण घडो संत समागम. वाऊगाची भ्रम नको देवा. विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरु लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. जय जय राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपीचित चोर प्रभुजी, जय जय माखन चोर. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडवणे दिनामस्मरण घडो संत समागम. वाऊगाची भ्रम नको देवा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
सुखाचा जर आपण विचार केला तर दुःख बांधवडी आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, इथं सुखाचा विचार करायचा नाही. मग सुखाचा विचार कुठं करायचा? तर सर्व सुख आलो सर्व अलंकार, कधी देवा नामस्मरण घडो तुझा.
वासुदेवा गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
कारण
देवा माझ्या मनाला गो तुझे चरण.
देवा माझे मन, देवा माझे मन, देवा माझे मन लागो तुझे चरण, देवा माझे मन.
मिलता है, माँ नहीं मिलती. निस्वार्थी प्रेम करणारी आई या जगातून गेली ना किती वेळ.
ऐसे कळवळाचे,
नकोय आपल्याला. क्या बात आहे.
ऐसे कळवळाचे
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
ऐसे कळवळाचे.
असतं तर तुझं पेटलं असतं का? झालंय होय लग्न, मग तुम्हाला पोरं बाळ? चला सांगतो. सासरा गेला किराणा दुकानामध्ये माल आणायला, याला सांगितलं घरी जाऊन बस. आईने सांगितलं होतं जावाई आहे त्या गावचा, तू खाली बसायचं नाही वर बसायचं. चाऱ्याच्या गंजीवर जाऊन बसला. जावाई कुठे, जावाई कुठे, जावाई कुठे, जावाई वर ओढला खाली कसा तरी. मग सासूबाईचा थाट, बरोबर वैकुंठवासी इंगळे बाबा नेहमी सांगायचे, त्या जावायचा थाट असा होता, मच्छरदानी मच्छरदानी, 4-5 जणांची ताना तानी. आणि मग तो जावाई त्या सासरवाडीमध्ये. सासूबाई म्हटली, जावाई बुवा गुलाबजाम करू का? गुलाबजाम नाही, बासुंदी नको, आमच्या घरी खातो. मग पुरणपोळी, हा पुरणपोळी कर. तेवढ्यात लाईट गेली, याला रात आंधळ, बारीक दिवा लागला, दिसायचा पत्ता नाही, भिंतीकडे तोंड करून बसलं. सासूबाईने स्वयंपाक केला, याच्या पुढं ताट वाढलं, आता हे पलीकडं तोंड करून बसलं. जावाई बापू म्हटले काय तुम्हाला दिसत नाही का ताट इकडं वाढलंय? हे बघा सासूबाई मला दिसतं, दिसत नाही असं म्हणू नका, मी तुमच्या भिंतीचा कलर बघत होतो कसा आहे कसा नाही, म्हणजे कळू द्यायचं नाही ना. स्टेअरिंग फिरवली त्यांनी अशी जागीच. जेवायला लागला, पहिली पुरणपोळी खाल्ली, दुसरी आणली, याच्या शेजारीच म्हशीचं टोनगं बांधलेलं होतं. आता ह्या टोनग्याला दिसत नव्हतं ना, म्हशीचं टोनगं त्याने थोडंसं असं ते दोरी थोडीशी खेचून घेतली, याच्या पुरणपोळीपर्यंत तोंड आलं. कुणाचं? म्हशीच्या टोनग्याचं. आणि याची तूप लावलेली पुरणपोळी एकाच घासात उचलली. सासूबाई पळत आली, तिने पाहिलं की म्हशीचं टोनगं पोळ्या खातंय, हे टोनगं नुसतं भात खातंय.
जावाई बापू तुम्हाला दिसत नाही का? असं म्हणू नका ना सासूबाई, दिसतं मला, असं का म्हणता? हे बघा जावाई बापू, तुमच्या ताटातली पोळी म्हशीच्या टोणग्याने खाल्ली, तुमचं डोकं कुठे आहे? तुमचं दिसत नाही का तुम्हाला? हे बघा सासूबाई, दिसतं मला, पण मला वाटलं घरात बांधलेलं टोणगं आहे, तुमचं लाडकं असेल म्हणून मी काहीच बोललो नाही. आता येऊ द्या टोणग्याला, येऊ द्या बरं आता टोणग्याला, बघतो जरा त्याच्याकडे. सासूबाईला वाटलं जावाई बुवा पोटभर जेवला नाही, 2 पोळ्या आणल्या, चांगलं तूप लावून पोळ्या आणल्या. सासूबाईचे पाय वाजले, याला वाटलं टोणगं की काय म्हशीचं. याने असा पाठीमागं हात केला आणि टपाल दिशी ठेवून दिली सासूबाईच्या. मरल ना सासूबाई, सांगू का फोन करून? हा बिचारी सासूबाई. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने,
ये दुनिया क्या जाने, मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
एखादी वस्तू सुंदर गया मन का मीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. अरे त्याच्यावरती प्रेम केले माझ्या संत जनाबाईने. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. आता कोठे राधे मन बोला.
आता
तुमचे चरण देखलिया, तुमचे जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. फक्त खाली
श्री राम.
क्या बात है, बोला बोला. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोला क्या बात है. ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोला
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम. जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
नको ते वामन भाऊ महाराज तैसे साच आणि मवाळ मितले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण. मी अगोदरच सांगितलं, मरून सुद्धा जिवंत राहता येतं बरं का आपल्याला. मरावी परिकीर्ती रूपी उरावी, तुका म्हणे एका मरणेची सरे. उठ आले किती गेले, किती आले किती गेले, लोकनेते फक्त मुंडे साहेबच होऊन गेले, त्यानंतर नाही. विरोधकाला सुद्धा वाटावं आज साहेब असते तर. आमचे वडील सांगायचे मला, 1995 साली साहेब गृहमंत्री होते. साहेबाचा माझ्या मुंडे साहेबाचा नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. गेला नाथाचा नाथ, प्रजा झाली अनाथ, केला नाथाचा नाथ, प्रजा झाली अनाथ, चर्चा झाली लोकात, अशी चर्चा झाली लोकात, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होता गरीबाचा नेता, दीन दुबळ्याचा दाता, होता गरीबाचा नेता, दीन दुबळ्याचा दाता, परंतु त्यांचं जीवन अशी संघर्षाची कथा, अशी संघर्षाची कथा, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान, होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान, नाव गाजल जगात, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. रात्र न कळे दिवस. माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली माऊली.